तेरा मुंबई प्रत्येक वेडा माणूस हेच सांगतो हा मानवी स्वभाव संजय राऊतांचा देवेंद्र फडणवीसांवर पलटवार आम्ही पंतप्रधान पदावर कधी चर्चा करत नाही आणि करण्याची गरज देखील नाही कारण आमच्याकडे या पदासाठी खूप चेहरे आहेत त्या त्यातला त्यातलाच एक रिपीट कारण आमच्याकडे या पदासाठी खूप चेहरे आहेत त्यातला एखादा चेहरा पंतप्रधान होईल असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले काँग्रेसचे नेते राहुल गांधी इंडिया आघाडीचा प्रचार करत आहेत त्यांना सत्तेचा लोभ नाही राहुल गांधींनी देशात नेतृत्व करावे असं आमची इच्छा असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं आजच्या पत्रकार परिषदेत संजय राऊत बोलत होते प्रत्येक वेडा माणूस हेच सांगतो की मी वेडा नाही प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही हा मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून देवेंद्र फडणवीस सुद्धा वेगळे नाहीत अशी टीका संजय राऊत यांनी केली तसेच उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलं ते शंभर टक्के सत्य असल्याचं संजय राऊत म्हणाले आहेत बघा याच्यावरती असं आहे की आम्ही प्रधानमंत्री पदावरती कधीच चर्चा करत नाही आणि करण्याची गरज नाही पण आमच्याकडे खूप चेहरे आहेत त्यातला एखादा चेहरा प्रधानमंत्री होईल आमची इच्छा आहे की राहुल गांधी जी आहेत त्यांनी नेतृत्व करावं देशात आम्ही वारंवार सांगत आलो आहे ना पण राहुल गांधी विरक्त आहेत ते पक्षाचा प्रचार करतायत ते इंडिया आघाडीचा प्रचार करतायत पण त्यांना सत्तेचा लोभ नाही सर काल सर्वांसाठी उद्धव ठाकरे असं बोलले होते की देवेंद्र फडणवीसांनी असं वक्तव्य केलं होतं की अडचणी वर्ष आमचे मुख्यमंत्री जाईल आणि अडवी वर्षात आधी त्याला मुख्यमंत्री घेऊ मात्र देवेंद्र फडणवीस आता असं होत की मला काही वेळ लागली नाही <laughs> प्रत्येक वेडा माणूस हेच सांगतो कि मी वेडा नाही प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही ना ही मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून देवेंद्र फडणवीसजी सुद्धा वेगळे नाही उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलेलं आहे ते सोळा आणि सत्य शंभर टक्के सत्य आहे उद्धव ठाकरे त्यांच्याशी त्यांची चर्चा जी झाली त्यानुसार तेव्हा आमचे संबंध फार चांगले होते आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवून मी दिल्लीत जाईन दिल्लीत अर्थमंत्री होईन दिल्लीत गृहमंत्री होईन आणि मी प्रधानमंत्री होईन मी त्यांचं स्वप्न मोठं होतं आणि ते स्वप्न बाळगायला काहीच हरकत नाही महाराष्ट्राच्या नेत्याला असं नेतृत्व करण्याची संधी मिळणार असेल तर आम्ही नक्कीच त्याच्या पाठीशी उभे राहतो पण त्यांचं हे स्वप्न बहुधा मोदी आणि शहाजीना आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये दे, डेप्युटी सीएम केलं असं मला एकंदरीत जे काय राजकारण आम्हाला कळतं त्यानुसार दिसतंय की इतकं मोठं स्वप्न जेव्हा फडणवीसजी पाहायला लागले तेव्हा मोदी आणि शहानी काहीतरी निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात त्यांना एकनाथ शिंदे या ज्युनियर नेत्याच्या हाताखाली का काम करायला लावलं त्यालाच मोदी शहाची राजनीती म्हणतात बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई